मित्रांनो, आज आणि माझ्या पत्रकार बंधूंनो, उपस्थित बंधू आणि भगिनी, मला आज एवढं सांगायचं आहे की आज आम्ही जे सावंतवाडीमध्ये जे उमेदवार उभे आहेत, अनेक उमेदवारांकडे गेलो, पण आम्हाला जसा पाहिजे तशा पद्धतीचा जो रिस्पॉन्स आहे तो रिस्पॉन्स आम्हाला अर्चनाताईने दिला. कारण सगळेच उमेदवार तसे आम्हाला इतर वेळी काही ना काही मदत करत असतात, नाही अशाचा भाग नाही. कारण ज्यावेळी आपण जेवणाच्या ताटात बसतो त्यावेळी दहा पदार्थ असतात, पण त्यातला आवडीचा पदार्थ म्हणजेच अर्चना घारे असं मला म्हणायला काही हरकत नाही. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे आम्हाला एक का वाटलं तर यांनी आम्हाला एक सहानुभूती दाखवली, सहकार्य दाखवलं. ठीक आहे, तुम्ही जी तुमची जी मेहनत करायची तयारी असेल तर तुम्ही करा, मी तुम्हाला सहकार्य करते. ही जी भावना आहे ही इतर पक्षाने, इतर पक्षाच्या उमेदवारांनी कुठेही दाखवलेली नाही. आम्ही बऱ्याच पक्षाच्या उमेदवारांकडे गेलो आणि त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी आम्हाला दुखवलं नाही, पण ठीक आहे, आज या उद्या या, आज या उद्या या असे करून दिवस ढकलले. परंतु आम्हाला अर्चनाताईंनी चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दिला आणि मग आम्ही ठरवलं की ठीक आहे, आपण जर प्रचार करायचा तर अर्चनाताईंचाच करायचा असं मला वाटलं, असं आम्हाला सर्वांना वाटलं, म्हणून आम्ही एकतर्फी निर्णय घेतला की आपण अर्चनाताईचाच प्रचार करावा. धन्यवाद.
अर्चना काय अरे तुम आगे बढ़ो.
हा, लोकांचा शेवटी काय आहे, अर्चनाताई निवडून येणं न एवढं सत्तर टक्के निवडून येतील असं नाही, पण शेवटी लोकांची गॅरंटी देता येत नाही. कारण आता शासनाने बघा लाडकी बहीण योजना सुरू केली, पण नवऱ्याचा पगार जो आहे ना तो पगार घेऊन नव बायको नवऱ्याचं ऐकत नाही, तर शासनाचं काय ऐकणार आहे?
Very good.